या महत्त्वाचा असा हा कार्यक्रम जो सात दिवस सप्ताह असतो आणि आठव्या दिवशी सांगता असते, म्हणून खूप मोठ्या प्रमाणात भाविक भक्तसुद्धा या कार्यक्रमाला येतात आणि लाभ घेतात. त्याचबरोबर आषाढी एकादशी असो किंवा परतवारी असो, याला सुद्धा जवळपास सात आठ लाख लोक एका दिवसात येऊन जातात. म्हणून अत्यंत महत्व महात्म्य असलेले हे ठिकाण, याचा इथला विकास व्हावा त्यासाठी गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही प्रयत्न करतो आणि पंधरा कोटी रुपये आपल्याला शासनाकडून इथल्या डेव्हलपमेंटसाठी मिळाले. त्यामध्ये सभागृह असो, इथं सोळा रूम बांधल्या गेल्या, पलीकडं वाहनतळ आहे, नदीत घाट आहे, ही सर्व कामं आता प्रगतीपथावर आहेत. त्याचबरोबर आदरणीय गडकरी साहेब जे देशाचे रोड मंत्री आहेत, त्यांनीसुद्धा सात सातशे मीटरसाठी आपल्याला दहा कोटी रुपये दिले. त्याचंही काम आता पूर्णतः जाऊ लागलं आहे, एखाद्या महिन्यात ते संपल. म्हणून मोठ्या प्रमाणात इथला विकास व्हावा त्यासाठी आमचा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला सरकार पूर्णपणे ताकदीने मदत करणार आहे. आणि बारा जानेवारीला या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे सुद्धा इथं येणार आहेत. त्या त्यामुळं आता बाकीच्या गोष्टीची चिंता राहिली नाही. आणि आज जिल्हाधिकारी महोदय जे जिल्हाधिकारी असून एक चांगले इंजिनियर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथलं काम आता पुढील टप्प्यात करणार आहोत. त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी ह्यासुद्धा आज या तीर्थक्षेत्राला भेट देण्यासाठी आलेत. निश्चित रूपानं आजचे दिन आमच्या भाजपच्या भाषेत म्हणलं तर या तीर्थक्षेत्राला आता येणारच आहेत. म्हणून संत नामदेव महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो की सगळी कामं त्यांनी लवकरात लवकर आमच्याकडून करून घ्यावीत अशी प्रार्थना करतो.